मी भाग्यश्री नर, जिल्हा परिषद शाळा करूळ येथे कार्यरत आहे आणि आजच्या दिवसाचा म्हणजे आजचा आपला पाचवा दिवस प्रशिक्षणाचा आणि त्याचं अहवाल वाचन करण्यासाठी मी आता आपल्यासमोर उभी आहे.
बंद करायचा. आवाज बंद.
कालचा आपला चौथा दिवस आणि ह्या चौथ्या दिवसाची सुरुवात या अगदी सुंदर अशा अच्युतम केशवम या प्रार्थनेने झाली आणि त्यानंतर कालच्या म्हणजे तिसऱ्या दिवसाचं अहवाल वाचन हे घुगे सर यांनी केलं आणि त्यानंतर आपल्या दिवसाचा पहिली जी तासिका होती ती म्हणजे विविध शिक्षण संस्थांचा परिचय आणि त्या शिक्षण संस्थांचा परिचय आपल्याला माननीय सुरेश माने सर यांनी करून दिला.
लिंक कोणाच्या राहिल्या असतील भरायच्या तर भरून घ्या लगेच.
मग त्याच्यामध्ये असणाऱ्या वेगवेगळ्या संस्था, मग केंद्रस्तर, राज्यस्तर, सचिवालय किंवा जिल्हा स्तरावर चालणाऱ्या संस्था ज्याबद्दल आपल्याला बऱ्यापैकी माहिती आहे, पण त्या अत्यंत डिटेलमध्ये त्यांनी जाऊन आपल्याला वेगवेगळ्या संस्थांचा परिचय करून दिला.
लिंक आजच्या लिंक आलेल्या आहेत.
त्याच्यानंतर महाराष्ट्र राज्य शैक्षणिक नियोजन व प्रशासन संस्था, त्यांची संरचना, कार्ये, जिल्हा परिषद शिक्षण संस्था, त्यांची कार्ये, त्यांची संरचना याबद्दल त्यांनी आपल्याला माहिती दिली आणि अत्यंत सुंदर अशा पद्धतीने 2 तासाचं लेक्चर त्यांनी आपल्यावर घेतलेलं आहे. त्याच्यानंतर अगदी दुसरा जो विषय होता तो म्हणजे निपुण भारत आणि तो माननीय केंद्र प्रमुख दिनकर तळवणेकर सर यांनी घेतला. मग निपुण भारतमध्ये येणारे सगळे घटक, त्याच्यानंतर वेगवेगळ्या कृती आराखडे किंवा त्याच्यामध्ये वेगवेगळ्या पद्धती, मग त्याच्यामध्ये डिकोडिंग असेल किंवा विविध ज्या पद्धती असतील तर त्याबद्दल त्यांनी आपल्याला मार्गदर्शन केलं. आणि एक विद्यार्थी आपल्यासमोर जो आहे आणि त्याला आपण घडवत असताना कोणकोणत्या गोष्टींची गरज आहे किंवा समोरचा विद्यार्थी आपल्याला कोणत्या प्रकारचे प्रश्न विचारू शकतो आणि त्यासाठी आपण कसं तयार असलं पाहिजे याबद्दल त्यांनी आपल्याला मार्गदर्शन केलं. त्याच्यानंतर आपलं जे तिसरी तासिका जी झाली ती माननीय श्री गौरव नाईक सरांची, त्यांनी शैक्षणिक साहित्य, त्याची आवश्यकता व महत्व आणि शैक्षणिक साहित्य निर्मिती कशा पद्धतीने केली जाते, त्याचे कोणकोणते प्रकार आहेत किंवा कमी साहित्यामध्ये किंवा आपल्याजवळ उपलब्ध असलेल्या
लिंक भरली का सगळ्यांनी? लिंक भरा सगळ्यांनी.
साहित्यामध्ये आपण शैक्षणिक साहित्य निर्मिती कशी करू शकतो याचं मार्गदर्शन सरांनी आपल्याला केलं. मग त्याच्यामध्ये एडगर डेलचा शंकू याचंही त्यांनी मार्गदर्शन केलं. सरांनी ज्याप्रमाणे सांगितलं की ते 2019ला लागलेत आणि फक्त त्यांना 5 वर्ष त्यांच्या सेवेची पूर्ण झालेत आणि त्यामध्ये त्यांनी राज्यापर्यंत त्यांचं शैक्षणिक जे मॉडेल होतं ते गेलेलं होतं. आणि मग आपण तर आता नवनियुक्त आहोत तर नक्कीच आपण त्यांचा आदर्श घेऊन आपण पुढे भविष्यात आपल्या विद्यार्थ्यांसाठी काहीतरी चांगलं करू शकतो. त्याच्यानंतर आपल्या प्रशिक्षणाला आपले माननीय शिक्षणाधिकारी श्री कमळकर साहेब आणि मुख्य कार्यकारी अधिकारी माननीय देशमुख सर यांनी भेट दिली आणि त्यांच्या बोलण्यातनं आपल्याला एक गोष्ट जाणवली की त्यांच्या आपल्याकडनं असणाऱ्या अपेक्षा फार आहेत. म्हणजे आपण नवनियुक्त आहोत, नवीन आहोत, आपल्याकडे चांगलं क्वालिफिकेशन आहे आणि आपण आपल्या मुलांसाठी काहीतरी करू शकतो आणि एक सुजाण आणि आदर्श नागरिक घडवण्यासाठी, एक चांगला विद्यार्थी घडवण्यासाठी आपल्याला प्रयत्नशील राहायचे आहे. आणि मला असं वाटतं की त्यांची जी अपेक्षा आहे ती आपण निश्चितच पूर्ण करू.
त्याच्यानंतर चौथं जे लेक्चर होतं ते लैंगिक गुन्ह्यापासून बालकांचे संरक्षण कायदा म्हणजे पोक्सो 2012 बद्दल आपल्याला राजू पाटील या सरांनी मार्गदर्शन केलं. आपण बघतोय की शाळामध्ये म्हणजे शाळा अगदी शिक्षण पवित्र क्षेत्र मानलं जातं, पण ते सुद्धा या काही गुन्ह्यांपासून लपलेलं नाही. आपण आपल्या समोरच्या ताज्या घटना बघितलेल्या आहेत. मग त्यासाठी एक शिक्षक म्हणून आपण कसं सजग राहू शकतो किंवा आपण काय करू शकतो, विविध गोष्टींची आपल्याला माहिती कशी असली पाहिजे आणि आपण आपल्या विद्यार्थ्यांना त्याबद्दल ज्ञात कसं करू शकतो याबद्दलचं मार्गदर्शन त्यांनी केलं. आणि त्याच्यानंतर अगदी शेवटची तासिका, सगळ्यांना घरी जायची घाई असताना सुद्धा आपल्या शर्वरी राजाध्यक्ष मॅडम आल्या आणि त्यांनी बालकांचे हक्क याच्यावर एक लेक्चर घेतलं. खरं तर सगळेजण लेक्चर होते कधी आपण घरी जातो या अवस्थेत होते, पण मॅडमनी सुंदर अगदी 5 मिनिटाचा एक गेम घेतला. आणि खरं तर राजा प्रजेच्या मागण्या पुरा करतो, पण इथे प्रजा राजाचे मागण्या पुऱ्या करण्याच्या मागे लागली होती. एवढी मागे लागली होती की कधीही आपल्या मोबाईलला हात न लावू देणारे आपण 10 पासवर्डने भरलेला आपला मोबाईल राजाजींच्या मागणीनंतर आपण सगळ्यांनी क्षणाचाही विलंब न लावता त्यांना देऊ केला. कारण का? कारण त्या आपण ऍक्टिव्हिटीमध्ये किंवा त्या मोकळिकेमध्ये आपण समाविष्ट झालो होतो आणि एक थोडासा 5 मिनिटाचा का होईना एक आनंद आपल्याला मिळाला.
गेममध्ये होते.
आणि त्यानंतर त्यांनी आपल्याला बालकांचे हक्क याविषयी मार्गदर्शन केले. मग अनेक कलम असतील किंवा बालकांचे हक्क कोणकोणते आहेत त्याबद्दल त्यांनी आपल्याला मार्गदर्शन केले. आणि अशा प्रकारे कालच्या दिवसाची सांगता झाली. आज आपला दिवस 5वा आहे आणि मग आजच्या.